ऑपरेशन सिंदूर केवळ एक कारवाई नाही, तर ते भारताच्या अखंड न्यायाची प्रतिज्ञा आहे आणि त्याची पूर्तता सगळ्या जगानं 7 मेच्या रात्री होताना पाहिली, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. त्यांच्या वाक्यातल्या प्रत्येक शब्दाला एक गर्भित अर्थ आहे. भारतानं दहशतवादी आणि त्यांना संरक्षण देणाऱ्या पाकिस्तानच्या सैन्याविरोधामध्ये जोरदार लष्करी कारवाई तर केली, पण तरीही ऑपरेशन सिंदूर सुरू आहे त्याचा अर्थ काय, अखंड न्याय म्हणजे काय आणि जगाला दिलेला संदेश कोणता, तेही जाणून घेऊया.
दहशतवाद आणि दहशतवादाला आपल्या भूमीत संरक्षण देणारा देश यांच्या बाबतीत भारत कोणतीही तडजोड करणार नाही हे भारतानं पहलगाम हल्ल्यानंतर सांगितलं आणि कृतीतून दाखवूनही दिलं. मात्र केवळ लष्करी कारवाई पुरेशी नाही. पाकिस्तानला तात्पुरता धडा शिकवणं त्यातून साध्य होईल, मात्र अखंड न्याय हवा असेल तर भारताला इथल्या जनतेला कायम सुरक्षित जगण्याची हमी द्यायची असेल तर दहशतवादाचा प्रश्न कायमचा सोडवला पाहिजे. यासाठी भारतानं पाकिस्तानविरोधात राजनैतिक आणि बिगर सामरिक पावलं उचलायला सुरुवात केली. त्याचीच पहिली पायरी होती सिंधू जलकरार स्थगित करणं, जे शस्त्रसंधीनंतरही सुरू राहणार आहे. आपल्याकडे एक श्लोक सांगितला जातो, तक्षकाय स्वाहा इंद्राय स्वाहा. म्हणजे जर इंद्र तक्षक नागाला संरक्षण देत असेल तर इंद्रालाही सोडलं जाणार नाही. पंतप्रधानांनी हेच तत्व अधोरेखित करत यापुढं दहशतवादी आणि त्यांना संरक्षण देणारे पाकिस्तानी सरकार आणि लष्कर यांना वेगळं समजलं जाणार नाही हे स्पष्ट केलं आणि म्हणूनच दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानचं पाणी आपण तोडलं आहे. पाकिस्तानच्या 16 दशलक्ष हेक्टर शेतजमिनीपैकी 80% जमीन सिंचनासाठी तर देशाच्या एकूण पाणी वापरापैकी 93% वापरासाठी पाकिस्तान सिंधू जलप्रणालीवर अवलंबून आहे. ही जलप्रणाली 23 कोटींपेक्षा अधिक लोकांना आधार देते आणि पाकिस्तानच्या GDPमध्ये तिचा जवळपास 0.25% वाटा आहे. आजवर भारतानं स्वतः त्याग करत पाकिस्तानला पाणी दिलं होतं, मात्र आता रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं सांगत देशाचं पाणी आता देशातच वापरलं जाणार आहे. केवळ तेवढंच नाही तर याच जलप्रणालीवर पाकिस्तानात बांधलेल्या मांगला आणि तरबेला या धरणांमध्ये आज केवळ 10% पाणीसाठा आहे. जर हा पाणीसाठा वाढला नाही तर ऐन उन्हाळ्यात पाकिस्तानला भीषण पाणीटंचाईचा सामना करावा लागेल. त्यांची विद्युत सेवा विस्कळीत होईल, त्यांच्या उद्योगांवर आणि पर्यायानं आधीच मोडकळीला आलेल्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. मैत्रीपूर्ण भावनेतून झालेल्या या करारात भारतानं स्वतःचं नुकसान पत्करलं होतं. आता मात्र हा करार स्थगित झाल्यानं झेलम आणि चिनाबसारख्या नद्यांचं पाणी जम्मू काश्मीर, लद्दाख, हरियाणा, पंजाब या राज्यांना मिळेल, ज्याचा सिंचन आणि जलविद्युत निर्मितीसाठी फायदा होईल.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतानं आता अटारी वाघा सीमा बंद केली आहे. त्यामुळं या मार्गानं लोकांची होणारी बेकायदा वाहतूक आणि तस्करीच्या वाटा पूर्ण बंद झाल्या आहेत. भारतानं पाकिस्तानसोबतचा संपूर्ण व्यापार बंद केला आहे. त्याचा फटकाही पाकिस्तानला बसतो आहे. तिथं आधीच प्रचंड महागाईत वाढ झालेली आहे. भारतात असलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करत भारतानं त्यांना मायदेशी परत जायला सांगितलं आहे. यापुढं पाकिस्तानी नागरिकांना भारतात येताही येणार नाही. मग ते कलाकार असोत किंवा खेळाडू, त्यांचे कार्यक्रम भारतात होणार नाहीत. पाकिस्तानमधले कार्यक्रम, वेबसिरीज, सिनेमे भारतात OTTवरून दाखवले जाणार नाहीत. भारतातल्या पाकिस्तानी दूतावासातील लष्करी, नौदल आणि हवाई दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्वरित त्यांच्या देशात परत पाठवण्यात आलं असून दूतावासातील कर्मचाऱ्यांची संख्या 55वरून 30 करण्यात आली आहे. भारताच्या लष्करी कारवाईनं उद्ध्वस्त झालेल्या पाकिस्ताननं दयेची विनंती करत भारतासोबत शस्त्रसंधी केली. भारतानं ही विनंती मान्य करत पाकिस्तान विरोधातली लष्करी कारवाई सध्या स्थगित केली असली तरी इतर राजनैतिक बंधनं कायम राहणार आहेत. पाकिस्तानच्या लष्करानं त्यांच्या सरकारमधील मंत्र्यांनी भारतानं मारलेल्या दहशतवाद्यांना मानवंदना देऊन आणि दहशतवादाविरोधात केलेल्या कारवाईला प्रत्युत्तर देत भारतीय शहरांवर, रुग्णालयं, शाळा, धर्मस्थळं यांच्यावर हल्ले करून आपला अमानुष भेसूर चेहरा जगापुढं आणला. हे एका दृष्टीनं चांगलंच झालं. आता भारत पाकपुरस्कृत दहशतवादाविरोधात कोणतीही कारवाई करायला मोकळा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडलेली भारताच्या अखंड न्यायाची कल्पना हीच आहे आणि असेल. हा न्यू नॉर्मलचा संदेश भारतानं केवळ पाकिस्तानला नाही तर जगालाही दिला आहे.